जानूचं रक्षाबंधन चालू आहे.
वाकलं लागलं.
पप्पाकडे धरलाय. नाही, वाकडं नाही. थांबा, मी थोडंसं की नाही हे करते. जाऊ द्या लेकरू ते आता अंगावरती टाक ना त्यांच्या डोक्यावर. अरे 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 अरे. हां, आता ओवळ. तुला नाही, पप्पाकडे धरलेला आहे. इकडं इकडं तू दे, त्यांच्या हातात दे, हातात दे ना. अरे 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 अरे. <laughs> आवर, ववळ पटकन. ते डोक्याला लाव, डोक्याला लाव ना ते मुरणी सोनं लावून डोक्याला. इकडे आहे मी. कमून बरं चल, स्टॉप केलाय. चल, आवर तू, आवर, ववळ राख.
गुरुन लाख नाही दिलं का यावेळेस?
पॅक बांध बरं का गाठणी.
गाडी लाखी नाही माय.
हां.
यावेळेस गाडी लाखी नाही.
झालं एवढं काहीतरी गाडीन बिडीन. डोकं शांत ठेवलं म्हणजे सगळं होतंय. बाकीचं काही नका का नसा ना. अका जानूची राखी कशी. हा, आता परत ववळा एकदा. शिकवावं लागत बाई, इतक्या हातापाया पडावं लागत आता ववळायला. काय खरं नाही आहे. हं, आता ते ताट देवा पुढं ठेवून द्या. काही द्या ना, थांबा ना.
झाली ना?
काय?
हो.
हा, पण मग काहीतरी आता ताटात असतं ना, 1 रुपया आठाने.
1 रुपये टाकू नाही.
किती टाकायचे? 1 रुपया टाकता का? हां, अयो, 100 रुपये एवढे? तिकडं काय धरायचं?
एक.
डोक्यावर घे ना, डोक्यावर घ्यावं लागतं काहीतरी. ऐ आ काय?
नंतर पाय ना.
थोडं पाणी टाक त्याच्यात थोडं. आणि लई नको लावू बरं का, दादाला आहे ना गोलच आवडत हा.
काही ते नको टाकू तेल बिल.
तेल नको टाकू, थोडं पाणी टाक. अगं इकडून आण पाणी. बाई, काय खरं नाही. किती वेळ लावती बाई पाणी आणायला? तुला काही येर खांदून पाणी आणायचं आहे काय? हं. आमचं रक्षाबंधन जगा वेगळं आहे बरं का. बा, असा गंध कालवून त्याच्यात.
एवढं एवढं पाणी आणलं मी.
हा, मग लय बी गंध नको लावते, तुला चपकून काढीन. आण जा अजून थोडं पाणी.
वाकडच करा लावला फटके.
<laughs> नको रे, हळूच लाव जानू, मग गोल लागन. थरथर थरथर कापू राहील. आणि आता हे लाव अक्षदा, हातावर घे ना जास्त.
अशी बस अशी.
हातावर तळ, हातावर घ्यायचं, मग चिपकत.
असं ना.
हा, जोर पिल्ल्याला बहीण तर पिल्ल्याला लय हौस होती का रे पिल्ल्या. हा, अक्षदा आता ते टाक, पप्पासारखं नको करू, टाक ना त्याच्या डोक्यावर.
दे टाकून दे, टाकून दे माझ्या डोक्यात टाकून.
बस.
एकच मिनिट हा, मला स्टॉप करू देतो मला मुरणी द्यायला सोन्यासारख्या भावाला. आवर, सोन्यासारखा भाऊ आहे, पण 4 दिवसापासून त्याला हे करू राहिली.
नंतर
आता त्याला ओवळ.
सात दोन चालू.
मला नाही लावू आवडत नाही.
दे दोन दाणे खाय रे पिल्ल्या, गोड तोंड करावं लागतं. आता हां, नीट ओवळ, नीट ओवळ, मांडी पालती नाही घालायची. हां, नीट बस मांडी घालून.
ह्या पदार्थी
हां बघा,
50ची.
<laughs> येईन ना गाठण मारता नीट. तू मारू लाग पिल्ल्या एका हाताने, ती लहान आहे अजून.
सहाशे पुढे पुढं वडते. बांधतो आता.
दोघं बांधा, दोघं बांधा, बांध ग पॅक क. मारायला कशी मारते ग त्याला दात खाऊ खाऊन. तुला रात्रीची राखीची गाठण बांधता येणार का?
थांब ना.
एक तर बांध नाही.
दम रे तू दम, बांधन ती बराबर. दाखव, बांधली का? हं. ववळ आता परत एकदा उभा राहून. हा, मांडी घातली ना, नीट ववळ. जाऊ दे आता ती बावली घेऊन तुला गुड्डी.
चलो निघालो, चलो निघालो,
हां, काही निकालो
निघालो.
निकालो आणि नाही निकाला तो इकडं पाय. हा पाय राग दे, तो दिन तुला, तो दिन. मारायचं नाही, लगेच मारायचं नाही. नीट दे, नीट दे, नीट दे. आणि दाखव बावली इकडे. पिल्ले थांब, तुमचा एक फोटो घेऊ दे. बावली इकडं का. हो का, वैष्णवनी त्याच्या 100 रुपये रोजाने कामाला जातो तरी बहिणीला 500 रुपयाची बावली आणली. बांगी रे. नीट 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 दाखव. काय भेटलं तुला? वर बघ, वर बघ ना, अगं वर बघ ना.
स्टॉप.
बावली कशी वाटली आमच्या जानूची गिफ्टची नक्की सांगा बरं का.
भारी वाटलं ना? जानूला बाहुली आणलेली मग अशी दाखवता नाही आली, आता म्हणलं ना व्यवस्थित दाखव.
आणि हा पाहिजे.
तुझ्यासारखीच बांगी आहे ग ती.
दिलं आणि हा त्याचा छोटडं.
बांगो बांगो बांगो. खोकड.
बसायला तिला.
आणि तू एवढी लालची काहून असन ग? काही दिल्याशिवाय काही ओवळतच कमून नसन ग? हा, अशी लालची बहीण पहिल्यांदा असं ना, हिला जर पैसे दिले, गिफ्ट दिलं ना, तरच ही राखी बांधन, दिवाळीला ओवळण, अशी बरं का. अशी टॅप केलं खरं बोलल्यावर किती राग येतो. हा हा, दाखव इकडं बाहुली, दाखव दाखव दाखव, बघू इकडे कर.
हिला राग मला.
मला बाहुली लय आवडली बरं का.
मला सुद्धा.
है ना?
हा.
भारी आहे ना?
हम्म.
ते डोळे तर कसे आहेत बाबू. चला आवरा, लालची पूतना. <laughs>